भाऊ पुरस्कृत बत्तीस शिराळा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस आणि काल त्यांच्याच उपस्थितीमध्ये आपण या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पाहिला. माननीय श्री आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्याच संकल्पनेतून साकार झालेली ही स्पर्धा बत्तीस शिराळा प्रीमियर लीग एस पी एलचा थरार, सुपर डुपर प्रीमियर लीग. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज येतोय. येस, किरण सावंत गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. हे असोसिएशनचा ट्रेझरर आहे. पहिलाच बॉल उडवलाय, चेंडू हवेत आहे आणि क्षेत्ररक्षक मात्र प्रेक्षक बनेल. चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे, सहा धावांसाठी षटकार.
अरे बत्तीस शिराळ्याचा नाद नाही करायचा. न मर्दानी करून चाळ नको धिंगाणा
Thank you very much Vijay. अगदी विजयाच्या दिशेने एक एक पाऊल टाकत असताना विजय पावले. अनेक मोठमोठ्या स्पर्धा, अनेक चांगले स्पेल, बॅटिंगमध्ये योगदान, पण सध्याच्या घडीला जर पाहिलं तर विजय पावले एक ऑलराऊंडरच्या भूमिकेत एक पाहायला मिळतोय. या मॅचमध्ये देखील चांगला खेळ करत असताना आणखीन एक धमाका, आणखीन एक मोठा प्रहार, चेंडू सीमारेषे पलीकडे, स्क्वेअर ऑफ the wicket, चेंडू सीमारेषे पलीकडे, सहा धावांसाठी षटकार.
बाळ धिंड काढीन ट्रॅक्टर वर तुझ्या तोंडाला फासून काळ. अरे करशील हिंमत जाईल की
सुपर बॅटिंग परफॉर्मन्स, प्रत्येक गोलंदाजावर अटॅक केला जातोय, प्रत्येक गोलंदाजावर हावी ठरताना विजय पावले. टीमची धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचली आहे अठ्ठावीस, ट्वेंटी एट, अठ्ठावीस या आकड्यावर. अजूनही जर पाहिलं तर तब्बल एकोणीस धावांची आवश्यकता आहे. से सत्तेचाळीस धावांचं टार्गेट आहे. सामना लवकर संपेल अशा दिशेने जात असताना अरुण दादा मोहिते टीमकडून चांगला खेळ करत असताना आणखीन एक अखूट टप्प्याचा बॉल, अगदी शफ्फल होऊन चेंडू जातोय फाईन लेग रिजनला क्लिअर करणारा आणखीन एक लाजवाब दर्जेदार धमाकेदार तिसरा लगातार षटकार. What a batting, super batting performance mister Vijay Pawale.
नाद घरी बसले तू.
आग ओकणारी फलंदाजी करतोय या मैदानाच्या आतमध्ये, प्रत्येक गोलंदाजावर अक्षरशः तुटून पडलाय आणि शंकरदादा मोहिते टीमच्या गोलंदाजाचा तोफखाना उद्ध्वस्त करत असताना सुपर बॅटिंग परफॉर्मन्स. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे तब्बल चौतीस या आकड्यावर. चौतीस धावा धावफलकावर लागलेत. आमच्या समेत स्कोररच्या भूमिकेत राहुल पाटील एक चांगलं स्कोरिंग करत असताना इथे देखील फटका चांगला आहे. मिड विकेट रिजनला अगदी चाबूक स्ट्रोक. वा बाई वा, लगातारचा चौथा षटकार येतोय. विजय पावलेची बॅटिंग तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. लाजवाब batting performance, magnificent batting performance. Mangle गावचा सितारा विजय पावले, सांगली एक्सप्रेस बॅटिंग मध्ये देखील अगदी बुलेट ट्रेनने प्रमाणे बॅटिंग करत असताना, षटकाराची भाषा बोलत असताना लग आतापर्यंत चार षटकार लगवले गेलेत लगातार आणि पाच या इनिंगमध्ये षटकार लगवलेत. वैयक्तिक सव्वीसशे आकड्यावर खेळतोय, चौतीसशे आकड्यावर खेळतोय, माफ करा. टीमची धावसंख्या चाळीसशे आकड्यावर. इथे फटका चांगला आहे, चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. सहा धावांसाठी षटकार. What a batting, लाजवाब फटकेबाजी, धुवाधार फलंदाजी पाहायला मिळते विजय पावलेच्या माध्यमातून आणि स्कोर झाला लेवल. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते सेहेचाळीस आकड्यावर. एक धावांची आवश्यकता आहे. बॉल शिल्लक जर पाहिले तर तेरा बॉलचा सामना पाहिजे अजूनही बाकी.